माझा प्रवास कसा सुरू झाला? माझी आई वारलेली आहे 1.5-2 वर्षापूर्वी. तिथून पुढं माझा प्रवास चालू झाला. म्हणजे साहजिक गोष्ट आहे, आज माझ्याकडं 40 म्हशी होत्या पहिले, तर पोरी कोणी देत नव्हतं. आणि तिथून पुढं माझा प्रवास चालू झाला. माझे मित्रपरिवार चांगला भेटला, घरच्यांनी पण भरपूर साथ दिली. मग त्याच्यानंतर मी ठरवलं बुवा आपल्याला भरती व्हायची. ज्यावेळेस म्हणजे मी फक्त 12वी केली, ग्रॅज्युएशन नाही काय नाही, मध्ये 5-6 वर्ष गॅप पडला. ज्यावेळेस मी अभ्यास सुरू केला म्हणजे मला ABCD पण पूर्ण म्हणजे ज्यावेळेस लिहिली का माझे दोन अक्षर म्हणजे विसरूनच गेले होते ABCD लिहिताना. मग त्यावेळेस मनात विचार आला का आपण भरती कसं व्हायचं बुवा, आपल्याला निदान ABCD पण येईना बुवा. त्याच्यानंतर म्हणजे केलं प्रयत्न सुरू केले आणि काही आमचे प्रदीप जवळ येतं, वैभव तोडमल येतं, विशाल काळे असे भरपूर जोडीदार आहेत, त्यांनी मला मदत केली बुवा प्रत्येक बाबतीत. आणि सरांचा तर मला लय फायदा झाला, लय. माझा व्याकरणाचा एकसुद्धा मार्क गेला नाही, फक्त चुकले 2-3 शब्द व्याकरणाचे, शब्दार्थ चुकले, बाकी एक पण मार्क नाही गेला. आणि मी म्हणजे कसं करायचो, घरचं काम करून क्लास करायचो सरांचं, माझं ठराविक का नेमून राहायचं, घरचं काम आवरायचं सराचे क्लास करायचे. मी सराची बॅच केली, ऑनलाईन 2 बॅच केले आणि एक ऑफलाईन बॅच केली, त्याला मला भरपूर फायदा झाला सरांचा. आणि म्हणजे असं खडतर प्रवासाने मी भरती झालो बा. आणि कोल्हापूरला 1 मार्काने वेटिंगला होतो त्या दिवशी, म्हणजे लय रडलो होतो, <laughs> लय कसं वाटत होतं, वेगळंच असतं ते काहीतरी, कष्ट करून सध्या 1 मार्काने मागं राहिलं तर कसं वाटत होतं. त्याच्यानंतर पुढं परत तयारी केली पण झालो बा, पेपरला चांगले आले सोलापूरला. आता ठाण्याचा पेपर 18 तारखेला, त्याच्यात पण नक्की हमखास यश येणार. सुरुवात 1.5 वर्षापूर्वी. एक पुस्तक मी 6 वेळा वाचलं, सरांचं पण भरपूर वेळा वाचलं. 45 मी 6 वेळा केलं, 45,000. त्याच्यानंतर विठ्ठल बडेचं 44,000 ते पण केलं 4 वेळा. आणि सरांचं तर भरपूर वेळा केलं आहे, म्हणजे पुस्तक पाहिलं ना अख्खं लिहिलेलंच आहे त्याच्यावर. धन्यवाद.